मालमत्ता असेसमेंट उतार्यावर नावाची नोंद करण्यासाठी एक हजार रुपये लाचेची मागणी करून रक्कम स्वीकारल्याप्रकरणी मनपाच्या करविभागातील दोघे कर्मचारी लाचलुचपतच्या जाळ्यात अडकले. या प्रकरणी कनिष्ठ लिपिक इम्रान अब्दुल रहमान देसाई, वयवर्ष पस्तीस, राहणार उदगाव वेस, झेंडे महाराज मठाजवळ, मिरज आणि शिपाई राजेश संजीवन मोरे, वयवर्ष बावन्न, राहणार मोरे बिल्डिंग, महादेव मंदिराच्या पाठीमागे, चंदनवाडी, तालुका मिरज या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि घटनेची माहिती अशी की तक्रारदार यांनी काही मालमत्ता खरेदी केली होती. त्याची असेसमेंट उतार्यावरील त्यांच्या काकांचं नाव कमी करून स्वतःच्या नावाची नोंद होऊन घरपट्टीची आकारणी करण्यासाठी तक्रारदार यांनी महापालिकेच्या करविभागातील कनिष्ठ लिपिक इम्रान देसाई यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी लिपिक देसाई यांच्यासह शिपाई राजेश मोरे यांनी तक्रारदाराकडे एक हजार रुपयाची मागणी केली आणि याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार अर्ज केला. सदर तक्रारीची शहानिशा केली असता यामध्ये तथ्य असल्याचं निदर्शनास आलं. लिपिक देसाई यांना लाच देण्यासाठी शिपाई राजेश मोरे यांनी प्रोत्साहित केल्याचं सिद्ध झालं. यानंतर मंगळवार दिनांक सहा रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास कुपवाड कार्यालयातील कर विभागात लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक विनायक भिलारे यांच्या पथकाने सापळा लावला. यावेळी दोघा संशयितांनी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून एक हजाराची रक्कम स्वीकारताना पथकातील अधिकाऱ्यांनी त्यांना रंगेहात ताब्यात घेतलं. दोघांविरोधात कुपवाड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, S B N Marathi, Miraj.